नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेचा उद्याचा भाग फारच इंटरेस्टिंग आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सावलीने मुलीला समजावले, मुलीने आजीची माफी मागितली आणि ती निघून गेली. सावली तिच्याकडे बघतच राहिली. तेव्हा तिला दिसले की ती मुलगी ज्या गाडीकडे जात होती ती राजकुमारची होती. सावलीला आश्चर्य वाटले. तिने आजींना काळजी घ्यायला सांगितले आणि एका रिक्षाने त्या गाडीचा पाठलाग करायला सुरुवात केली. दुसरीकडे तारा तिच्या खोलीत तयार होत होती. सोहम तिथे आला. त्याने तारासाठी गुलाबाचे फूल आणले होते. तारा खूप खुश झाली. ती हसत हसत सोहमला म्हणाली, काय सोहम, आज काय स्पेशल आहे का? सोहम म्हणाला, तारा तूच स्पेशल आहेस आणि आज तर तू खरंच खूप सुंदर दिसतेस. हे ऐकून तारालाही आनंद झाला. त्यानंतर तारा त्याला म्हणाली, सोहम, मला एक गोष्ट हवी आहे, मी तुझ्याकडे मागितली तर तू देशील का? सोहम आनंदाने म्हणाला, हो तारा, तू मागून तर बघ. तारा खुश झाली आणि त्याला म्हणाली, तुला माहीत आहे का, आजकाल ती लुबुब डॉल ट्रेंडिंगमध्ये आहे आणि मला ती हवी आहे. हे ऐकून सोहम म्हणाला, अगं काय, मी तुझ्यासाठी अशा 100 डॉल घेऊन येईल, तू काही काळजी करू नकोस. हे ऐकून तारा तर खुश झाली. दुसरीकडे सावली राजकुमारच्या गाडीचा पाठलाग करत होती, पण मनात ती म्हणत होती, देवा माझ्या मनात जी शंका आहे ना ती खोटी ठरू दे. दुसरीकडे सोहम, बबलू आणि अमृता लुबुब डॉलची किंमत इंटरनेटवर बघत होते. तेव्हा त्यांना समजले की ती एक डॉल 5 लाख रुपयाची आहे. सोहम काळजीत पडला. अमृता त्याला विचारत होती, अरे सोहम, पण मला कळत नाहीये, तुला ही बाहुली कशासाठी हवी आहे? तितक्यात बबलू म्हणाला, अगं वहिनी, याला नाही, याच्या बबडीला हवी आहे, म्हणजे तारा मॅडमला. हे ऐकून अमृताने डोक्यालाच हात लावला. ती म्हणाली, सोहम, जर 5 लाखाची डॉल तू घेतली तर मग आई खूप चिडतील बरं का? त्यावेळी सोहम म्हणाला, हो ना गं वहिनी, पण मी ताराला प्रॉमिस केलं आहे की मी तिच्यासाठी ही डॉल नक्की घेऊन येईन. आता काय करू हेच मला कळत नाहीये. खरंच प्रेम करणं ना सोपं नाहीये, बबलू म्हणाला, आणि स्वस्तसुद्धा नाहीये. हे ऐकून अमृता मात्र हसत होती. दुसरीकडे राजकुमारची गाडी एका ठिकाणी थांबली आणि त्यामधून ती मुलगी आणि राजकुमार खाली उतरले. सावलीनेही काही अंतरावर रिक्षा थांबवली आणि त्याच्याजवळ गेली. लपूनच ती त्या दोघांकडे बघत होती. जेव्हा तिला खात्री पटली की हा राजकुमारच आहे, तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकली. ती मुलगी राजकुमारवर चिडलेली होती आणि तिचा राग जावा म्हणून राजकुमारने तिला एक महागडे घड्याळ गिफ्ट केले. त्यामुळे ती मुलगी खुश होऊन त्याला मिठी मारते आणि हे सगळं काही पाहून सावलीला वाईट वाटते. त्यानंतर ती घरी आली. त्यावेळी अमृता स्वयंपाक करत होती. सावलीला तिने जे काही बघितले होते ते सतत आठवत होते.
आणि अमृताविषयी वाईटही वाटत होते. अमृता तिला विचारत होती, काय गं सावली, काय झालं आणि मला सांग, आज तुला घरी यायला इतका उशीर का झाला? पण सावली काही बोलली नाही. मग त्यानंतर तिने हिंमत करून राजकुमारविषयी अमृताला सांगायला सुरुवात केली. पण तिच्या मनात असा विचार आला की आधी मी खात्री करून घ्यायला हवी, समजा ती मुलगी राजकुमार सरांची फक्त मैत्रीण असेल तर उगाच अमृता वहिनीच्या आणि त्यांच्या नात्यामध्ये संशय निर्माण व्हायला नको. आणि म्हणूनच मग तिने अमृताला काही सांगितले नाही. तितक्यात तिला सारंगचा फोन आला, त्यामुळे ती त्याच्यासोबत बोलायला बाजूला गेली. सारंग तिला म्हणाला, अगं सावली, तुला माहिती आहे का, तुझा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाला आहे. तुझं हे असं रूप ना मी पहिल्यांदाच बघितलंय. त्यावेळी सावली म्हणाली, सारंग सर, मग मी तरी काय करू? जर कोणी आपल्या माय मराठीचा अपमान केला ना तर ते मला अजिबात सहन होत नाही. हे ऐकून सारंग तिचे कौतुक करत म्हणाला, सावली, तू जे काही बोललीस ना ते अगदी बरोबर आहे. खरंच तुझं कौतुक करावं तेवढं कमी आहे. पण मला सांग, तुला हे सगळं सुचतं कुठून गं? सावली हसतच म्हणाली, सारंग सर, यात माझं काही नाही, हे सगळं काही विठुराया घडवून आणतो. हे ऐकून सारंगही हसतच म्हणाला, अगदी खरं आहे, पण तुझं हे रोज नवीन नवीन रूप बघून ना मी आता दररोज तुझ्या प्रेमात पडतोय. हे ऐकून सावलीही लाजून म्हणाली, मग दररोज प्रेमात पडायला कुणाची हरकत आहे? आणि ते ऐकून सारंग तर लाजूनच खाली मान घातली. मग त्यानंतर तो सावलीकडे किस मागतो. मात्र सावली म्हणाली, सारंग सर, हे काय बोलताय तुम्ही? पण सारंग म्हणाला, अगं सावली, मी फोनवर तर किस मागतोय ना, आणि एवढ्याशाने काही कुलदेवता नाराज होत नाही. आणि ते ऐकून मग सावली ही फोनवरून त्याला किस करते. तर सारंगचं लाजून खाली मान घालतो आणि हसत बसतो. त्यानंतर आपण पाहतो की बबलू आणि सोहम ताराला ती लुबुब डॉल कशी घेऊन द्यायची याचाच विचार करत होते. सोहम म्हणाला, बबलू, ती बाहुली खूपच महाग आहे रे आणि माझ्याकडे क्रेडिट कार्डसुद्धा नाही आहे. समजा मी कॅश काढली तर मग ते अकाउंटंटला समजणार आणि मग तो आईला सांगणार, आणि जर हे सगळं आईला कळालं तर मग तिने मला माझ्या बिझनेससाठी जे पैसे दिलेत ना ते सुद्धा ती खरंच परत काढून घेईल. यावर बबलू म्हणाला, अगदी खरं आहे सोहम, पण आता करायचं काय? सोहम म्हणाला, आता तूच सांग मला, कारण तुझा जन्म मला फक्त सोल्युशन देण्यासाठी झाला आहे. हे ऐकून बबलू मग विचारात पडला आणि मग त्यानंतर तो सोहमला सांगतो की समजा आपण ती डॉल आपल्या हाताने बनवली तर? आणि हे ऐकून सोहम खुश झाला आणि मग ते दोघेजण लगेच कामाला सुरुवात करतात. आणि मग त्यानंतर ते दोघेजण अगदी डॉक्टरसारखाच वेश परिधान करून येतात आणि घरामध्ये असणारे सगळे सॉफ्ट टॉईज गोळा करतात. आणि मग त्यानंतर बबलू ते सगळे सॉफ्ट टॉईज कापतो, त्याच्यामधून सगळा स्पंज, सगळा कापूस बाहेर काढतो आणि मग त्यानंतर बबलू त्यामधून ती लुबुब डॉल बनवायला सुरुवात करतो. तारा खुश व्हावी म्हणून सोहम अगदी मन लावून ती डॉल बनवण्याचा प्रयत्न करत असतो आणि मग शेवटी एकदाची तो ती डॉल बनवतो.
ती अगदी हुबेहूब त्या लुबुब डॉलसारखीच झालेली असते आणि त्यामुळे सोहम आणि बबलू दोघेही खुश होतात. बबलू सोहमला म्हणाला, बघ आता तारावहिनी नक्की खुश होतील. त्यामुळे सोहमलाही आनंद होतो. दुसरीकडे सावलीचा तो व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे सगळेच जण तिलोत्तमाला फोन करत होते, सावलीचे कौतुक करत होते आणि त्याचसोबत तिलोत्तमाला आणि सावलीला मुलाखतीविषयी सुद्धा विचारत होते. पण सतत येणाऱ्या कॉलमुळे तिलोत्तमा अगदी वैतागली होती. ती लोकांना सांगत होती की तुम्हाला जर काही बोलायचंच असेल ना तर माझी अपॉइंटमेंट घ्या आणि मला ऑफिसमध्ये भेटायला या. आणि ती मग शेवटी वैतागून फोन बंद करते. तितक्यात सावली चहा घेऊन त्या ठिकाणी येते, तर तिलोत्तमा अगदी बारकाईने तिच्याकडे पाहत असते आणि हे पाहून सावली घाबरते आणि पटकन तिथून पळून जाते. चंद्रकांत तिलोत्तमाला विचारतो, काय गं एवढं निरखून का बघतेस तिला? तर तिलोत्तमा म्हणते, मला कळतच नाहीये ही मुलगी नेमकी कोण आहे, खरंच ही ना अजीब रसायन आहे. आणि ते ऐकून चंद्रकांतला आणि ऐश्वर्याला हसू येतं. तर तिलोत्तमा म्हणत असते, बघा ना, म्हणजे या मुलीमुळे आपला सारंग ठीक झाला. त्याला इतक्या दिवसापासून अंधारामुळे त्रास व्हायचा, आपण किती डॉक्टर केले, या गोष्टीतून बाहेर काढण्यासाठी किती प्रयत्न केले, पण कशाचाच उपयोग झाला नाही. पण त्या दिवशी आपण स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं, सारंग घाबरला होता आणि या मुलीने फक्त त्याचा हात हातात घेतला आणि सारंग एका सेकंदामध्ये ठीक झाला, नॉर्मल झाला. खरंच तिचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि स्वतः तिलोत्तमा सावलीचे कौतुक करते हे पाहून चंद्रकांत तर खूपच खुश होतो आणि म्हणतो, चला म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की या सावलीने तुझ्या मनात थोडीशी तरी जागा निर्माण केली आहे. त्यामुळे तिलोत्तमा म्हणते, अरे तसं काही नाही आहे, पण हिच्या जागी दुसरं कोणीही असतं ना तरी मी कौतुक केलंच असतं. कारण कसं आहे ना, ती जरी मला सून म्हणून मान्य नसली तरी तिने माझ्या सारंगचा वेळोवेळी जीव वाचवला आहे, त्याच्या पाठीशी ती ठामपणे उभी राहिली आहे. त्यामुळे तिला तिचं क्रेडिट तर द्यायलाच हवं आणि म्हणून मी तिला एक साडी गिफ्ट करणार आहे. हे ऐकून चंद्रकांतला मात्र खूप आनंद होतो, ऐश्वर्याचा मात्र चेहराच पडतो. त्यानंतर तिलोत्तमा सावलीविषयीच बोलत राहते. ती म्हणत असते, तुम्हाला माहीत आहे का, आज हिचा तो मराठी भाषेविषयीचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे, तर किती लोक मला फोन करतायत, ही मुलगी ना सतत चर्चेत असते. आणि ते ऐकून चंद्रकांतही हसतच हो म्हणतो. ऐश्वर्याचा मात्र चेहरा पडतो. त्यानंतर आपण पाहतो की सोहम त्याने बनवलेली ती डॉल घेऊन ताराकडे जातो. बबलूसुद्धा त्याच्यासोबतच असतो. तारा आश्चर्याने विचारते, सोहम खरंच तू माझ्यासाठी लुबुब डॉल घेऊन आलास? त्यावेळी सोहम म्हणतो, हो तारा, पण आता तू एकदा बघ तरी, म्हणजे मला कळेल माझे प्रयत्न यशस्वी झालेत की नाही. आणि ते ऐकून तारा विचारते, म्हणजे? सोहम पटकन म्हणतो, अगं तसं नाही, ही बाहुली आउट ऑफ स्टॉक होती ना, पण मी खूप प्रयत्नांनी शोधून आणली आहे, त्यामुळे तुला विचारलं. आणि त्यानंतर मग तारा ती बाहुली पाहते, तिला ती लुबूब खूपच आवडते. पण मग थोड्याच वेळाने तिच्या लक्षात येतं की ही काय ओरिजिनल नाही आहे, तर सोहमने स्वतःच्या हाताने बनवली. आणि जेव्हा तिला हे समजतं तेव्हा सोहम घाबरून खाली मान घालतो. तारा मात्र हसून त्याला विचारते, सोहम, ही खरंच तू स्वतःच्या हाताने बनवलीस का, ते सुद्धा माझ्यासाठी? आणि त्यावर सोहमही हो म्हणतो. तर तारा त्याचे कौतुक करत म्हणते, सोहम, मला खरंच खूप आनंद झाला, तू माझ्यासाठी इतकं सगळं केलंस, मी खरंच खूप खुश आहे. आणि हे ऐकून मग सोहमही खुश होतो. त्यानंतर आपण बघतो की रात्री सावलीला झोप येत नसते. ती सतत राजकुमारचा आणि त्या मुलीचा विचार करत असते आणि तितक्यात सारंगचे तिच्याकडे लक्ष जातं. तो सावलीला विचारतो, काय गं, काय झालं, कशाचा विचार करतेस? त्यावेळी सावली म्हणते, मला अमृता वहिनीची खूप काळजी वाटते. तर सारंग तिला समजावत म्हणतो, हे बघ, अमृता वहिनीची काळजी तर मला सुद्धा वाटते, पण आपण जास्त विचार करून काही उपयोग नाही आहे. आपण सगळ्या गोष्टी वेळेवर सोडून द्यायला हव्यात, तरच सगळं ठीक होईल. आणि त्यावर सावलीसुद्धा हो म्हणते. तर सारंग तिला पुन्हा एकदा सांगतो की हे बघ, जास्त विचार करू नको. सावली असं ऐकते की दादाचा विचार करू नको, त्यामुळे ती पटकन बोलून जाते की नाही, मी राजकुमार दादाचा विचार नाही करत. आणि ते ऐकून सारंग हसतच म्हणतो, अगं मी दादा नाही तर जास्त बोललो, बघ तू विचार करतेस म्हणून मी काय बोलतोय हे देखील तुला कळत नाहीये. आणि त्यावर सावली हसतच हो म्हणते. आणि त्यानंतर मग ती सारंगला म्हणू लागते की सारंग सर, तुमच्यासोबत बोलल्यानंतर ना खरंच सगळ्या गोष्टी खूप सोप्या वाटतात, कोणी शिकवलं तुम्हाला असं बोलायला? आणि त्यावेळी सारंग म्हणतो की माझी एक मैत्रीण आहे. पण ते ऐकून सावली तर खूपच घाबरते आणि तिचा चेहराच पडतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.